स्वाभिमानीमधून आज हकालपट्टी केल्याची तुमची घोषणा करण्यात आली आहे. नक्की कारण काय वाटतात आणि का हा निर्णय घेण्यात आला असेल?
मला माहीत नाही, गेली वीस बावीस वर्ष झाले मी चळवळीत काम करतो आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला घराघरात नेण्याचं काम केलं, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, अनेक वेळा जेलमध्ये गेलो, अनेक वेळा पोलिसांचा मार खाल्ला, शेकडो पोलीस केसेस गंभीर स्वरूपाच्या अंगावर करून घेतल्या. माझ्यासहित हजारो कार्यकर्त्यांनी या चळवळ वाढवण्यासाठी योगदान दिले. कोल्हापूरमध्ये मर्यादित असणारी संघटना बुलढाण्याला नेली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये संघटना वाढवण्यासाठी अविरत प्रयत्न दोन दोन तीन तीन सहा सहा महिने घराच्या बाहेर राहून आम्ही केले आणि त्याचं फळ राजू शेट्टी असं देतील असं मला स्वप्नातही वाटलं नाही. म्हणजे काय आपला गुन्हा होता? शेतकऱ्यांसाठी लढत राहिलो, जेलमध्ये गेलो, लाट्या काट्या खाल्ल्या, चळवळीशी प्रामाणिक राहिलो, मिळालेला लाल दिवा सोडून राजीनामा देऊन एसटीनं गावाकडे आलो. जे जे चळवळीसाठी करता येईल ते ते पूर्ण केलं. आणि आज असं अचानक काय झालं की रविकांत तुपकरांवर कारवाई करावी लागली किंवा मला संघटनेतून बाहेर काढण्याची घोषणा मीडियातून केली, मला कुठलंही पत्र दिलं नाही. खंत वाटते. सगळा बावीस वर्षाचा काळ जरा जरा डोळ्यासमोरून जातो. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याची ही अवस्था आहे, तर नवीन कोण कार्यकर्ता कशाला धजावेल संघटनेत यायला?
पुढची भूमिका नक्की काय असणार आहे? काय?
चोवीस तारखेला म्हणजे चोवीस जुलैला परवा दिवशी एस एम जोशी फाउंडेशनला आमची मीटिंग आहे. राज्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही साधक बाधक चर्चा करणार आहोत आणि चर्चा करून पुढची दिशा ठरवणार आहोत.